होत्या जामनेर तालुक्याला खामणे गाव एका बाजूला रामा रे रामा हरे रामा रामा हो रामा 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 हो रामा नर्मदा जी गजी जी गजी जी जी खामणे गाव एका बाजूला खामणे गाव एका बाजूला शस्त्राव पाटील मोठा गेला शस्त्राव पाटील मोठा गेला सोनेरी मुलं शस्त्राव पाटलाला सोनेरी मुलं शस्त्राव पाटलाला सोनेरी मुलं शस्त्राव पाटलाला मुलाचे नाव सांगतो तुम्हाला तुम्हाला रामाला राम राम चला राम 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 नर्मदा जी गजी जी गजी मुलाचे नाव सांगतो तुम्हाला रे हो रामा मुलाचे नाव सांगतो तुम्हाला हो रामा सुशीला नाव शोभे मैनाला रामा सुशीला नाव शोभे मैनाला रामा रमेश बाळ नवे नावाला रमेश नाव शोभे बाळाला रामा रमेश बाळ शोभे बाळाला. पुढे बघा ऐका कर्म दाखवला राम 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 हरवदा जी गदी जी गदी जी. ऐका मेहरबान. आणि जामनेर तालुक्यामध्ये गावाचं नाव खामणी गाव महाराज.
हा.
आणि त्या खामणी गावाचा कोण? शेषराव पाटील.
हो हो.
दोन मुलं त्या शेषराव पाटलाला.
हा.
मोठ्या मुलीचं नाव सुशीला आणि त्या मुलाचे नाव रमेश बाळा असताना हो त्या पवाड्याची रचना कशी पुढे बघा ऐका ना पवाड्याला रे हो रामा पुढे बघा ऐका ना पवाड्याला हो रामा एका दिवसाची भानगड बोला रामा
कशी?
साथी भानगड बोला.
अरे हो रामा
थंडी वाजून आली पाटलाला,
भले भले रामा
थंडी वाजून आली पाटलाला.
अरे हो रामा
पाटलानं विचार केला,
सावळ्या रामा
पाटलानं विचार केला,
भले भले रामा
पाटलानं विचार केला. सौंदर्य बोले सालदराला हो.
रामा रे राम रामा भले भले रामा रे राम रामा हरवदा जी गजी जी गजी जी.
तर बघा एकाएकी अचानक अचंब झाला महाराजा. थंडी वाजून आले शेषराव पाटलाला. शेषराव पाटलाने विचार केला, काय बोलतो त्या खंडू सालदराला, हे दादा रे, दादा रे, दादा की दादा नाही,
बोलण्याचा विचार असो हो मालक.
दादा रे, 15 दिवस झाल्या गोष्टीला मळ्यामध्ये आपली इंजन मध्ये असताना बाबा रे सर्व बाग आपली पाण्यावाचून वळून गेली.
बरोबर आहे. वळून गेली हो महाराज.
धावत पळत मळ्यामध्ये जा, आपलं इंजन चालू करा आणि बागावरती पाणी लावा रे दादा.
तर
नाही
काही हरकत नाही, आता जाणार आणि लगेच भरून काढतो बाग.
ऐकी नको, 12 वाजता आम्ही तुझी भाकर घेऊन येणार.
हो, काही हरकत नाही मालक.
जातो ना मग, काही हरकत नाही.
हो,
सांगितलं मालकाने, ऐकलं त्या सालदाराने. हो, त्या सालदाराने काय केलं महाराज, धावत पळत गेला मळ्याला, धावत पळत गेला मळ्याला हो. पाणी रे लावलं रे बागाला, पाणी रे लावलं रे बागाला. 12 वाजाचा टाइम झाला, 12 वाजाचा टाइम झाला. पाटलानं विचार केला, पाटलानं विचार केला, पाटलानं विचार केला. सौंदर्य बोले न बाईला
रामा रे राम रामा
चला भले रामा रे
राम रामा हे हरवदाजी गजी गजी.
तर बघा सांगितल्याप्रमाणे सालदार मळ्यामध्ये गेला महाराजा.
हो हो,
शेतामध्ये गेला, मोटर चालू केली.
हा,
इकडे पाटलाने विचार केला, सकाळपासून माझा खंडू मळ्यामध्ये गेला, फार भूक लागली असेल ना माझ्या खंडूला बाबा नाही.
हो,
म्हणून पाटलाने विचार केला, काय बोलतो त्या सुशीलाला, हे बेटा सुशीला घे, बेटा गे सुशीला.
ओ माझा नमस्कार असो पिताजी तुम्हाला.
काय सांगू बेटा सुशीला तुला गे, सकाळपासून खंडोबाळ्यामध्ये गेला, भूक लागली असेल हे माझ्या त्या खंडू दादा आला पोरी गे.
हा. बर.
तर तू एक काम करा.
काय?
भाकरीची पाटी डोईवरती घ्यावत, आनंदाने खंडाची भाकर घेऊन जा बेटा ग बाई ग.
बर. नाही नाही पिताजी.
हो हो हो.
काय सांगू पिताजी तुम्हाला.
हा,
अहो पिताजी, कधी घर सोडून कधी अंग पाहिलं नाही हो पिताजी.
घर सोडून अंगणात गेली नाही, सावली सोडून कधी ऊन पाहिलं नाही.
आणि कधी जाणार ते खंडू दादाची भाकर घेऊन हो पिताजी.
अरे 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 बेटा, बराबर आहे. आतापर्यंत तू कधी घर सोडून अंगणात गेली नाही, आतापर्यंत तू आपला मळा कधी बघितला नाही.
हो ना.
एक काम कर, रमेश बाहेर गावा संगतीला भाकरीची पाटी घ्या डोईला, आनंदाने जा बेटा मळ्याला बाई ग.
काय? बर. काय हरकत नाही पिताजी.
सांगितलं बायकाने, ऐकलं त्या सुशीलानं. हो. त्या बहीण भावंडाने काय केलं, सुशीलाने भाकरीची पाटी डोईवरती घेतली,
हा.
बहीण भाऊला गेल्या ना मार्गाला. ऐक मीराबाई,
भले भले तू नारायणाव. हा हा ऐक मीराबाई.
बहीण भाऊला गेले मार्गाला. ऐक मीराबाई.
गडाला 9 लाख पायरी गे. हा. अग ऐक बानुबाई.
तर बघा, ज्या टायमाला बहीण आणि भाऊ मळ्यामध्ये निघले महाराज, पाटलाने पाळलेला गेंद्या नावाचा कुत्रा
हो हो.
तो सुद्धा त्यांच्या पाठोपाठ निघाला. चालताना बोलता गेले शेताला. ऐक मीराबाई,
दुर्गडाला गे. अग ऐक बानुबाई.
चालताना बोलता गेले मळ्याला. ऐक मीराबाई.
ए माझी कोंबडी दौडी गई वा. अन सदन मना सोयरा.
चालता बोलता बहीण भावंडा मळ्यामध्ये गेले महाराज.
ओहो.
गेल्याच्या नंतर जोराला लावला की ताई,
हा.
हे ताई घे, ताई घे, ताई, ताई.
हा दादा.
ताई.
हा.
बऱ्याच दिवसापासून मळ्यामध्ये आलो नाही ताई गे ताई. तू एक काम कर, तू आपल्या दादाची भाकर घेऊन विहिरीवरती जावं ताई ग.
बर.
मी आपल्या ऊसाच्या वावरामध्ये जातो.
हो ना.
आणि आपल्या दोघांना खाण्यासाठी ऊस मोडून घेऊन येतो.
काय हरकत नाही दादा.
जाऊ ना मग?
हो ना.
पुढे बघा ऐका ना पवाड्याला, बघा ऐका ना पवाड्याला हो. रमेश बाळानं विचार केला हो केला. रमेश बाळानं विचार केला हो केला. चालू रे गेला रे शेताला रामा. चालू रे गेला रे शेताला. उसरी मोडून घेतो हाताला. पुढे बघा ऐका देवला खेळा हो. पुढे बघा ऐका देवला खेळा. सुशीला चालून गेली विहिरीला. शब्द रे बोल खंडू दादाला हो दादा. शब्द रे बोल खंडू दादाला हो दादा. काय रे सांगू दादा मी तुला, काय रे सांगू दादा मी तुला. दादा, मी तुझी भाकर घेऊन आले रे दादा, दादा. त्या खंड्याने त्या सुशीलाचा आवाज ऐकला महाराज. आवाज ऐकल्याच्या नंतर त्या सालदाराने पाहिलं त्या सुशीलाला.
आणि त्या खंड्याचे विचार चक्र बदलून गेले. मनामध्ये विचार करतो की वारे वा, बऱ्याच दिवसांनी मी आज संधीची वाट पाहत होतो आणि ती संधी आज माझ्या समोर चालून आलेली आहे. म्हणून तो खंड्याच्या सुशीलाला काय म्हणतो?
काय?
काय सांगू गे सुशीला तुला गे सुशीला, सुशीला, ए सुशीला,
काय दादा?
तुला माहिती आहे?
हा.
अरे सकाळपासून मी बरोबर आलो,
हो ना.
परंतु आपलं इंजन खराब झालेलं आहे.
बर.
या इंजन घरामध्ये माझं इंजनाचं काम चालू आहे.
हो ना.
तू एक काम कर, भाकर घेऊन माझी यावा तू इंजन घराला. हे सुशीला गे सुशीला.
ते हरकत नाही दादा.
तर बघा, ती भोळ्या मनाची सुशीला, तिनं विचार केला की बरोबर आहे, आपला खंडूदादा इंजन घरामध्ये इंजनचं काम करीत आहे,
असं ना?
तर आपण आपल्या दादाची भाकर घेऊन इंजन घरामध्ये जाणार. सुशीलानं भाकरीची पाटी घेतली महाराज, भाकरीची पाटी घेतली, चालून गेली इंजन घराला.
हो हो.
तर बघा मायबाप, त्या नराधमाने काय केलं? मैनारे गेली बघा घेराला, मैनारे गेली बघा घेराला, खंड्याने डाव साधीला, खंड्याने डाव साधीला, हो कडी बंद केले दरवाजाला, हो आला, कडी बंद केले दरवाजाला, हो आला. शब्द बोले सुशीलाला रामा, शब्द बोले सुशीलाला. तर बघा, त्या खंड्याने त्या सुशीलाला पाहिलं महाराज, आणि त्या हरामखोराचे विचार चक्र बदलून गेले. तो खंड्याच्या सुशीलाला काय म्हणतो?
काय?
हे सुशीला गे सुशीला, सुशीला.
हा दादा.
तुला माहिती आहे?
हा.
तरुण 16 वर्षाच्या वयामध्ये आली असताना
बर.
अरे, तू कधी माझ्या प्रेमाला तयार झाले ना, तुला कोणत्या गोष्टीची कमी पडू देणार नाही ग सुशीला. सुशीला.
हा.
आणि जर कधी तू माझी पटराणी म्हणून जर माझ्या वाड्यावरती आली, तुला मी कोणत्या गोष्टीचं उणं पडू देणार नाही. तर बघा, असं सांगितलं त्याची नंतर सुशीला काय म्हणते? दादा, तुझ्या हातवरती पाया पडते रे
दादा.
दादा.